आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पुतण्याचा काकावर गोळीबार, आरोपी पुतण्याला ठोकल्या बेड्या. पुणे जिल्ह्यात जमिनीच्या वादातून पुतण्यानं काकावर गोळी झाडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मात्र गोळी कानापासून गेल्यामुळं काकाचा जीव वाचलाय. ही घटना पुण्यातील ढोकळवाडी वारक इथं घडली आहे. सोपान चिंदू ढोकळे असं गोळीबारात जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे, तर नवनाथ ढोकळे असं पुतण्याचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोपान ढोकळे यांची वडिलोपार्जित शेती आहे. मागील काही दिवसांपासून याबाबत ढोकळे कुटुंबामध्ये वाद होता. काही दिवसांपूर्वी सोपान ढोकळे यांनी शेतामध्ये पत्र्याचा शेड बांधला होता. त्यांचा पुतण्या नवनाथ ढोकळे याला मात्र ज्या जागेवर शेड बांधलं होतं त्याच्या मनात राग होता. बांधलेलं शेड काढून टाकणं यावरून त्यांच्यात वाद सुरू होता. दरम्यान रागातून पुतण्यानं नवनाथ यानं त्याच्याजवळ असणाऱ्या छर्ऱ्याच्या बंदुकीतून काका सोपान ढोकळे यांच्यावर गोळी झाडली. सुदैवानं गोळी त्यांच्या डोक्याला लागली नाही, मात्र गोळी कानाजवळून गेल्यानं कानाला मोठ्या प्रमाणात जखम झाली आहे. त्यानंतर ढोकळे यांना तातडीनं जवळच्या रुग्णालयात दाखल केले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार करण्यात आले. सोपान ढोकळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन छर्ऱ्याची बंदूक ताब्यात घेतली आहे. या प्रकरणी पुतण्या नवनाथ नामदेव ढोकळे याच्यावर गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत.